नमस्कार मित्रांनो, चैत्रशुद्ध नवमी म्हणजेच रामनवमी ते हनुमान जयंती आमच्या गोरपे गावात अखंड हरिनाम सप्ताह असतो. पहिल्या दिवशी टाळ पूजन, वीणा पूजन आणि ज्ञानेश्वरी पूजनानंतर ज्ञानेश्वरी पारायणाला सुरुवात होते. तो बघा मित्रांनो, भजनामध्ये मी वीणा घेऊन उभा आहे. मित्रांनो, पहिल्या दिवशी रामजन्माचे कीर्तन होते. मित्रांनो, मंदिरात आरती सुरू आहे आणि ही बघा माझ्या बाबांची आजी म्हणजे माझी पणजी. रोज पहाटे काकडा, मग ज्ञानेश्वरी पारायण, मग गाथा भजन होते. पारायणाच्या पूर्वसंध्येला दीपोत्सव साजरा होतो. आणि ही बघा रात्री देवाची पालखी निघाली. आणि मित्रांनो, काल्याच्या कीर्तनाने सप्ताहाचा समारोप होतो. मित्रांनो, वारकरी संप्रदायातला नादब्रह्म तो हाच.
काल्याच्या कीर्तनानंतर दहीहंडी फोडून दही कुरमुऱ्यांचा प्रसाद सगळ्यांना वाटला जातो.
प्रकाश काला एकामेका वैष्णव निकास.
मित्रांनो, अशा प्रकारे आमच्या गोरपे गावाच्या अखंड हरिनाम सप्ताहाचं हे त्रेसष्टावे वर्ष खूप आनंदाने साजरे झाले. बोला पुंडलिका वरदे हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, श्री श्रेष्ठ संत तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्मश्री एकनाथ महाराज की जय, सब संतन की जय. धन्यवाद.